ठिकाणी विंगावचे सुपुत्र युवा उद्योजक जिल्हा परिषद सदस्य आदरणीय शंकरराव खवाले भाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त एक दुसरा एक बैल बैलगाड्यांचा जंगी सोहळा या ठिकाणी संपन्न झाला आणि त्या मैदानातला वेळेअभावी अंधार पडल्यामुळे फायनल संपन्न झाला नव्हता. तो आज या ठिकाणी फायनलचा फेरा संपन्न झाला. त्या फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. आजच्या मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 1 वर जी गाडी आज या ठिकाणी वेळेअभावी त्यांनी पळवली नाही. तास क्रमांक 1 वरून 1 वर गाडी पळणार होती वेदांत चौगुले कराड, ओम मिरासी पाचुंबरी, सचिन ड्रायव्हर आरवी पाटील प्रतिष्ठान वडगाव पुणे. ही गाडी त्यांनी या ठिकाणी वेळेअभावी पळवली नाही. त्या गाडीचा आठवा क्रमांक उत्तेजनार्थ बक्षीस देऊन त्यांना सन्मानित करण्यात येणार आहे. आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 8 वरून लावलेली गाडी अक्षय शिवाजी मोरे गोरोली सातारा या नावावरती नशीब आजमावलं. तास क्रमांक 8 वरती बंडाना वाडे सातारा, सोमनाथ जगदाळे पेडगाव, बाळू निकम धामणगाव यांचा शंकर पाहला आणि त्यांच्या जोडीला दादा ड्रायव्हर लेंगरेकरांचा भोयाल पाहला. सुंदर गाडी आहे. सातव्या क्रमांकासाठी पात्र केली दादा ड्रायव्हर लेंगरेकरांनी. कराड दक्षिण केसरी मैदानातील आजच्या 6 नंबरचे मानकरी सहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 3 वरून धावली गाडी बालसिद्धनाथ प्रसन्न निखिल भैया शिंदे तातवडा या गाडीचा सहावा क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पाहिली निखिल भैया शिंदे तातवडा यांचा पब्लिक किंग मैब्या आणि त्यांच्यासोबत पाहिला बाळू पहलवान चंचईकरांचा रायबान सुंदर आणि जितेंद्र शेटकालन गडुकलेकरांचा रायबान पाहला. सुंदर गाड्यांनी काकाड्यावर तडवळेकरांनी गाडी आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी. आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 2 वरून धावली गाडी श्री स्वामी समर्थ विजय बापू तळेकर अर्जुन कोरडे विंग जाधववाडी या गाडीचा पाचवा क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पाहिली मल्हार अमोल जाधव शिरवळ विजय कबुले शिरवळ यांचा संग्राम पाहिला आणि त्यांच्या जोडीला विजय बापू तळेकर विंग, अर्जुन कोरडे विंग आणि जाधव साहेब जाधववाडी यांचा सेवा पाहिला. सुंदर अशी गाडी आणली सोनादेव रामोसवाडीकरांनी आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी. आजच्या कराड दक्षिण केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 6 वरून धावली गाडी खंडोबा प्रसन्न संभाजी पाटोळे गुरसाळे या गाडीचा चौथा क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला कार्तिक किरण राऊत बदलापूर अमोल परर वाटेगावकरांचा सर्जा आणि त्याच्या जोडीला पाहिला संभाजी पाटोळे गुरसाळेकरांचा गजा. सुंदर अशी गजा आणि सर्जाची गाडी चौथ्या क्रमांकासाठी पात्र केली भैया ड्रायव्हर बांबोडेकरांनी. आजच्या मैदानातील तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी तृतीय क्रमांकाचा मान पटकावला कराड दक्षिण केसरीसाठी या मैदानातील तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 5 वरून धावली गाडी श्रीनाथ प्रसन्न बापू आंबेकर वडकी या गाडीचा तिसरा क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पाहिली श्रीनाथ प्रसन्न बापू आंबेकर वडकी, गोरक्षेट मांगणे मांगडेवाडी पुणे आणि सोन्या रबाईचीवाडी यांचा घरचा साज पाहिला. दुर्गा आणि सोन्या सुंदर गाडी तिसऱ्या क्रमांकासाठी पात्र केली सोन्या रबाईचीवाडीकरांनी. ह्या आजच्या मैदानातील 3 नंबरचे वारकरी. दोन गाड्यात अटी आणि तटीची लढत झाली कराड दक्षिण केसरीसाठी. त्या लढतीमध्ये आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 7 वरून धावली गाडी जय हनुमान प्रसन्न आयुष अमर माळी भोपर, तेजस मारुती खोमणे कोराळे या गाडीचा दुसरा क्रमांक.